राजा राममोहन रॉय हे इंग्रजांचे दलाल म्हणून काम करायचे आणि इंग्रजांनी धर्मांतराचे जे प्रयत्न सुरू केले त्यासाठी रॉय मदत करीत. शिक्षण मंत्र्यांनी हे वक्तव्य केलंय. कोण आहेत हे महोदय? तर मध्य प्रदेशाचे शिक्षण मंत्री इंदर सिंह परमार. या वक्तव्यानंतर तृणमूल काँग्रेसनं हा बंगालचा अपमान असल्याचं म्हटलं. सगळीकडून टीका आणि वक्तव्याचा निषेध होऊ लागल्यानंतर परमार यांनी माफी मागितली. चुकून माझ्याकडून असं वक्तव्य झाल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. पण चुकून असं वक्तव्य, तेही मंत्र्यांच्या तोंडून, हे न पटणारच आहे. पण हा समज आहे की गैरसमज? राजा राममोहन रॉय यांनी इंग्रजांचे दलाल म्हणून काम केल्याच्या चर्चा का होत असतात? राजा राममोहन रॉय यांचं कार्य नक्की काय होतं? सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. राजा राममोहन रॉय यांचा एकूणच जीवन प्रवास आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत, पण त्याआधी त्यांच्या मृत्यू प्रसंगाची एक घटना सांगणं गरजेचं आहे. लंडन शहराजवळील ब्रिस्टॉलजवळ त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूवेळी उपस्थित असलेल्या मिस कलेक्ट यांनी सांगितलंय की रॉय यांनी उच्चारलेल्या अंतिम शब्दामध्ये ओंकाराचा उच्चार होता, जो उच्चार त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होता. नित्यचिंतनात ते ओंकाराचा उच्चार करायचे, त्यामुळे साहजिकच मृत्यूवेळी देखील त्यांच्या ओठात हाच उच्चार होता. सौमेंद्रनाथ टागोर यांनी लिहिलेल्या राजा राममोहन रॉय यांच्यावरील चरित्रात हा उल्लेख आलाय. हे सांगण्याचं कारण म्हणजे हिंदू धर्माचा चिकित्सक अभ्यास त्यांनी केलेला आणि त्यानुसारच त्यांचं आचरण असायचं. 1772 साली बंगालच्या राधानगर या खेड्यात त्यांचा जन्म झालेला. घरातील वातावरण अत्यंत धार्मिक स्वरूपाचं होतं. घरात देवपूजा आणि भागवताचे पठण नित्य चालायचं. सुरुवातीला एका मौलवीच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी फारसी भाषेचा अभ्यास केला. पुढे पटना इथे अरबी भाषेच्या अभ्यासासाठी त्यांना पाठवलं गेलं. तेथील त्यांच्या शिक्षणातील गती लक्षात घेऊन वाराणसीला संस्कृतच्या अध्ययनासाठी त्यांना पाठवलं. पुराण, कुराण आणि बायबल अशा धर्मग्रंथांचा अभ्यास त्यांनी केला. तिथून आल्यानंतर वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी हिंदू समाजातील अंधविश्वास आणि मूर्तीपूजा याच्यावरती त्यांनी लिखाण केलं. मात्र त्यांच्या आई-वडिलांना त्यांचे हे विचार पटले नाहीत. यावरून त्यांच्यामध्ये मतभेद झाले आणि त्यांच्या मतभेदावरून त्यांना घर सोडावं लागलं. घरचा आणि पालकांचा त्याग करीत ते तिबेटला बौद्ध धर्माच्या अभ्यासासाठी गेले. तिथे मंत्रतंत्र, कर्मकांड यावरून धर्मगुरूंशी त्यांचा वाद झाला. त्यांना ठार मारण्याचा प्रयत्नही झाला. अखेर कसेबसे निष्ठून ते भारतामध्ये आले. ईस्ट इंडिया कंपनीत महसूल विभागाची त्यांनी नोकरी स्वीकारली. आता सगळा प्रवास सुरू असतानाच त्यांनी कर्मठ रूढींच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली. धर्माच्या संदर्भातील चिंतन अधिकच वाढवलं. या सगळ्याला त्यांचा एक ब्रिटिश मित्र कामी आला, तो म्हणजे जॉन डिग्बी. हा महसूल अधिकारी होता. भागलपूर, रामगड आणि इतर ठिकाणी नोकऱ्या केल्यानंतर राजा राममोहन रॉय यांची नेमणूक जॉन डिग्बीचे सहाय्यक म्हणून झाली. रंगपूर नावाच्या एका गावी त्यांची नेमणूक झालेली. या काळात त्यांचा इंग्रजी भाषेशी बराचसा संबंध आला. डिग्बीमुळं त्यांना नियमित वर्तमानपत्र आणि नियतकालिकं वाचायला मिळायची. युरोपातल्या उदारमतवादामुळे ते चांगलेच प्रभावित झाले होते. पुढे डिग्बी इंग्लंडला परतला. त्यानंतर राजा राममोहन रॉय यांनी महसुली खात्यातील नोकरीचा राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ समाजकार्यात सहभाग घेतला. त्यावेळी बंगालमधील श्रीरामपूर हे ख्रिश्चन धर्मगुरूंचं महत्त्वाचं केंद्र म्हणून उदयाला आलेलं.
सौमेंद्रनाथ टागोरांच्या मते श्रीरामपुरातील धर्मगुरू हे मुळातच धर्म परिवर्तनाच्या कामासाठी नेमलेले होते. त्यामुळे पंथीय अभिनिवेशाने ते भारावले होते. त्यामुळे त्यांचा हिंदू धर्मावर सतत प्रहार करण्याकडे कल होता. अशावेळी ब्राह्मण सेवादी या बंगाली भाषेतील नियतकालिकामधून त्यांनी वेदांत तत्वज्ञानाबद्दल बचावात्मक भूमिका मांडली. यामुळे झालं काय तर धर्मगुरूंचे आणि त्यांचे बरेच वाद झाले. या वादामुळे रॉय अधिकच सखोल अशा अभ्यासामध्ये रमले, अधिक लिखाण करू लागले. साधारणतः 1814च्या दरम्यान ते कलकत्त्याला स्थायिकच झाले. तिथून आणखी एका महत्त्वाच्या लढ्याचा प्रारंभ सुरू झाला. तो लढा म्हणजे सती प्रथेच्या बंदीचा. सुरुवातीला ते सहकाऱ्यांसोबत जाऊन सती जाणाऱ्या स्त्रीला परावृत्त करण्याचा प्रयत्न करीत, मात्र त्यांच्या या कृतीने धर्मातून त्यांना विरोध होऊ लागला. तरी त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. सती प्रथा बंद व्हावी म्हणून त्यांनी समाजातील प्रतिष्ठित मंडळीच्या सह्यांसह एक अर्ज सरकारकडे केला. त्यावेळी विल्यम बेंटिक नावाचा एक गव्हर्नर होता. त्यानं रॉय यांना विस्तृत चर्चेसाठी बोलावलं. त्यांच्याशी झालेल्या चर्चेतून कायद्याच्या मसुद्याची निश्चिती झाली आणि अखेर 4 डिसेंबर 1829ला सतीबंदीचा कायदा जाहीर झाला. एवढ्यावर त्यांचं काम पार पडलं नाही, तर कायदा लागू झाला होता. पण या सतीबंदीच्या कायद्याविरुद्ध इंग्रज सरकारला अर्जही यायचे. तेव्हा सतीबंदीचं हे धोरण सरकारनं कायम ठेवावं यासाठी रॉय इंग्लंडला गेले. तिथेच त्यांना राजा हा किताब दिला गेला. पुढे इंग्लंड दौऱ्यातच वास्तव्यात असताना 27 सप्टेंबर 1833 रोजी त्यांचं निधन झालं. राजा राममोहन रॉय यांनी भारतीयांना आधुनिक शिक्षण मिळालं पाहिजे अशी ठाम भूमिका मांडलेली. भूगोल, अर्थशास्त्र, रसायन, इतिहास अशा आधुनिक विद्यांचे शिक्षण देणारीच विद्यालये स्थापन करावी या मताचे ते होते. त्यांच्या वैयक्तिक धर्मविषयक तत्वज्ञानाचा आणि उपासन पद्धतीचा प्रसार व्हावा यासाठी त्यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. ईश्वर पूजा म्हणजेच ईश्वराच्या गुणांचं चिंतन, ज्यावेळी मन शांत असेल त्यावेळीच त्याची पूजा करावी अशी उपासन पद्धती त्यांनी सांगितली. याशिवाय त्यांना बंगाली गद्याचे जनकही म्हटलं जातं. त्यांनी वृत्तपत्रांच्या स्वातंत्र्यासाठी केलेलं कार्य देखील महत्त्वाचं आहे. बालविवाह, बालाजरट विवाह, सतीप्रथा, कन्या विक्रय अशा अनेक जोखाडातून त्यांनी स्त्रियांना मुक्त केलं आणि समाज सुधारणेत महत्त्वाचं योगदान दिलं. आता एवढं योगदान देऊनही जर का राजा राममोहन रॉय यांच्याबद्दल अशी वादग्रस्त वक्तव्य हे आपले लोकप्रतिनिधीच करत असतील तर ते दुर्दैव आहे. पण हा सगळ्यांना फाटा देत आपण राजा राममोहन रॉय यांच्या कार्याबद्दलची जाणीव कायम ठेवूयात. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करा.